हाय हॅलो नमस्कार, Sarikasrecipesमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर गुड मॉर्निंग. हा गुड मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. बघा आज आम्ही चाललेलो आहोत मैत्रिणीच्या मुलाच्या लग्नाला. तर लग्न कुठे आहे व कसे कसे जाणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी सकाळी आम्ही पहाटे सहा वाजता निघालो होतो आणि बघा लग्न खूप लांब होती, तर आम्ही आदल्या दिवशी निघालो आहे. तर जाता जाता तुळजापूरवरून आम्ही जाणार होतो, तर तुळजापूरचं दर्शन, तुळजापूरच्या देवीचं दर्शन करायचं असं ठरलं होतं. तर आज आता आम्ही निघालो आहे. खूप लांबचा प्रवास, पुणे ते लातूर असा प्रवास आहे. तर आम्ही तुळजापूरचं दर्शन करणार आहे. बघा हे पळसदेवचं धरण आहे, सॉरी नदी आहे. खूप पाणी होतं इथं आणि मस्त असं बाहेरचा रोड जो आहे तो खूप छान वाटतोय. झाडं फुलं आणि हायवे आहे. बघा सकाळी सकाळी काहीच गर्दी नव्हती. तर अशा पद्धतीने आम्ही तुळजापूरला आता पोहोचलेलो आहोत. तुळजापूरला देवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तर आता बघू दर्शन कसं होतंय काय आणि किती वेळ लागतोय. जर व्हिडिओ शूट आतमधला करू दिला तर मी आतमधला शूट घेणार होती, पण तिथं आतमध्ये शूट करायला परमिशन नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ आतमधून काही घेतलेला नाही. चला तर मी तुम्हाला दाखवते आता कसं आम्ही गेलो ते. बघा इथं जे चौक आहे त्याला छत्रपती शिवाजी महाराज चौक असं म्हटलं जातं. तर आपलं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात पहिलं दर्शन झालं आणि तिथून पुढं मंदिराकडे जात निघालेलो आहोत. मंदिराकडे गाडी पार्किंग करून आता आम्ही चालत जाणार आहे. बघा आम्ही पण फर्स्ट टाइम आलेलो होतो, आम्हाला रस्ता माहीत नव्हता पूर्ण कसं कसं जायचं मंदिराकडे, तर विचारत विचारत निघालेलो आहोत. आणि आता आम्ही मंदिराच्या पार्किंगकडे निघालोय. तिथं गाडी पार्क करून दर्शनाला जाणार आहे. बघा गाडी पार्क केली आणि आता आम्ही निघालोय दर्शन घ्यायला. तर असं आम्ही चौघीजणी होतो आणि चौघीजणी दर्शन घेऊन पुढं लग्नाला पण जाणार होतो, त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं तर दर्शन करायला गेलो. बघा खूप छान असं वातावरण आहे तुळजापूरमध्ये. आणि तुळजापूरमध्ये गेल्यानंतर जे फुलांचं वगैरे जे स्टॉल असतात त्याचं मी थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे, कारण मला तिथलं फुलाचा स्टॉल खूप आवडलेला. जे ओटी वगैरे असतात किंवा फुलं असतात देवाला वाहण्यासाठी त्याचा. बघा छोट्या मुलांच्या चप्पल्स वगैरे खूप छान होत्या. आणि तुळजापूरला आल्यानंतर अशा बेंग बांगड्या भेटतात, ते सगळेजण घालतात, कोणी घालतं कोणी नाही, पण आमच्याकडे तर घालतात, त्याच्यामुळं आम्ही घेतलेल्या आहेत बांगड्या घालून हातामध्ये. आणि बघा आता दर्शनाला निघालेलो आहोत.
फु पुढं जे होतं ते फुलाचा स्टॉल ना खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं बघा त्या फुलाचं, आणि दिसताना खूप छान दिसत होतं. ज्या वरच्या साड्या आहेत ते लाल, हिरव्या, पिवळ्या कलरमध्ये खूप छान वाटत होत्या. आणि जवळ मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत, पण मंदिरामध्ये दर्शनाला बरेचसेच नवरा नवरी असे आलेले होते. तर बऱ्याच दिवसातून असं नवरा नवरींना पाहिलं की बरं वाटलं. मंदिरात काही पाठीमागच्या आठवणी झाल्या ज्यावेळेस आम्ही गेलो होतो दर्शनाला त्या. बघा त्या मावशींपाशी गजरे खूप छान होते आणि खूप मोठेचे मोठे दिसायलाही खूप छान दिसत होते. चला तर आता आम्ही जे आतमध्ये आहे ते दर्शनाला जाणार आहोत. बघा जिकडं बघल तिकडं नवरा नवरी दिसत होते. हे जे आहे इथं आंघोळीला जातात लोक. आणि आता आम्ही दर्शनाच्या लाईनला आलेलो आहोत. पाच मजली लाईन मजले आहेत, पण आम्ही गेलो त्यावेळेस गर्दी काही नव्हती. तर आम्हाला फर्स्ट फ्लोअरपासूनच दर्शनाच्या लाईनीला उभं राहावं लागलं, पण आतमध्ये थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळं फर्स्ट फ्लोअर पूर्ण भरलेला होता. तिथून आम्ही मंदिराच्या मंदिरात देवीच्या तिथपर्यंत गेलेलो आहोत. आता बघा इथून पुढचा शूट घ्यायला परमिशन नव्हती, मी तिथून बंद केला आणि नंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर जे हे मंदिर आहे तिथला थोडा बहुत शूट घेतलेला आहे मी. बघा खूप प्रसन्न वाटतं असं मंदिरामध्ये. खूप छान असं देवीचं मंदिर आहे आई तुळजा भवानीचं. चला तर आता आमचं पूर्ण दर्शन झालेलं आहे. बघा मी तुम्हाला थोडंसं बाहेरून व्हिडिओ शूट करून दाखवते. खूप अशी गर्दी नव्हती, कारण गुरुवार होता आज. शुक्रवार मंगळवार इथं खूप सारी अशी गर्दी असते. तर आज आम्ही गुरुवारी निघालेलो होतो, तर बघा जास्ती काही गर्दी नव्हती, पण सगळे भक्त दर्शनासाठी आलेले होते. चला तर आता आमचं दर्शन झालं. इथं थोडेसे फोटो वगैरे काढले, कारण फोटो तर काढायलाच हवेत, कारण आपण गेलेल्याची आठवण राहते आणि जे बघितलं तेही आठवणीत राहतं. तर मुलांना दाखवायलाही होतं, त्याच्यासाठी बघा मी मंदिराचा थोडासा शूट घेतलेला आहे. आणि आता निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर बघा किती छान असं हे शेत आहे आणि लातूरमध्ये आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर जिकडं बघाल तिकडे हिरवागार असं वातावरण होतं इथलं आणि हरभरा भरपूर असं हरभरा होता ह्या साईडला. तर आम्ही काय केलं, हरभरा बोरं होती, तर आम्ही गाडी लावून एका ठिकाणून हरभरा वगैरे घेतला आणि मस्त असं गाडीत खात प्रवास केला. मग आता त्यांच्या घरी पोहोचलेले आहोत. त्यांनी जे घाणाभराचं डेकोरेशन केलेलं होतं मी त्याचाही थोडासा शूट घेतलेला आहे, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या आयडिया येतात म्हणून मी ह्याचा शूट घेतलाय बघा.
छान असं डेकोरेशन केलेलं होतं आणि त्यांच्याकडे असा मंडप केला जातो हळदीला. तर इथं सगळ्यात पहिले हळद लावली जाते नवरा नवरीला, नवरा असो किंवा नवरी त्यांना. आणि नंतर जाताच डेकोरेशन केलं होतं. बघा हे सुंदर असं डेकोरेशन होतं. आणि आम्ही नंतर हे सगळं झाल्यानंतर नवरदेवाबरोबर थोडेसे फोटो काढले आणि आता जे आहे ते कार्यालयामध्ये गेलेलो आहोत. बघा कार्यालय पण खूप छान होतं. हा हळदीसाठी मंडप तयार केला होता आणि इथून वरती गेल्यानंतर लग्नासाठी मंडप होता, म्हणजे हॉल होता. चला तर जेवढा होईल तेवढा मी शूट घेतलेला आहे तो तुम्हाला मी दाखवते. त्यांनी छान असा कार्यक्रमही ठेवला होता. तर बघा कार्यक्रम ठेवला होता यांनी, तर महिलांसाठी आम्ही पण थोडासा एन्जॉय म्हणून कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली होती. वरती त्यांचा जो आहे तो हळदीचा कार्यक्रम चालू होता आणि खाली महिलांना गेम्स खेळण्यासाठी बोलवत होते. तर स्टार्टिंगला तर कोण महिला उठल्या नव्हत्या, नंतर बऱ्याच जणी आल्या होत्या. चला तर आता आपण हळदीच्या कार्यक्रमात आहोत आणि इथं चाललेला आहे महिलांचा गेमचा कार्यक्रम. तर आपला ग्रुप तर एवढ्या लांबून गेलाय म्हटल्यावर खेळण्यासाठी तर गेलाच पाहिजे. बघा खेळ असा होता की बलून फुगवायचे होते आणि ते फोडायचे होते. बऱ्याच दिवसातून बलून फुगवायला घेतले होते, तर खूप असं मोठाही बलून फुगवला गेला नाही, पण जेवढा होईल तेवढा फुगवून घेतलंय आम्ही बलून्स. बलून फोडायचा होता त्याच्यामुळे जास्ती काही मोठा फुगवलेला नाही आम्ही. चला तर बलून फुगवून झाले. बघा बायकांना सगळ्या दम लागत होता बलून फुगवताना, छोट्या छोट्या साईजमध्ये बलून फुगवून घेतले. आता जे आहे ते आता मॅडमनी टूथपिक दिलेल्या आहेत प्रत्येकांना आणि प्रत्येकीने एकामेकाचे बलून फोडायचे होते. तर बघा खूप मज्जा आली. काय सांगत होत्या मैत्रिणी, माझा बलून तू फोडू नको म्हणून, पण शेवट गेम होता, गेममध्ये तर ते चालणार, फोडलाच पाहिजे, कोणतरी एकच विनर होता. तर आता स्टार्ट म्हटल्यानंतर आपल्याला बलून फोडायचे होते.
चला तर त्यांनी आता बलून फोडायला सांगितलेले आहेत. स्टार्ट म्हटलं की आम्ही स्टार्ट केलं. काय कायनी तर स्वतःचे बलून स्वतःच फुटले गेले, कारण त्यांना गेम्स लक्षात आला नव्हता. तर एकामेकाचे बलून्स फोडत होते आणि मग बघा बलून वाचवण्यासाठी हात वर वगैरे करून मस्त असं हे करत होतो. पण शेवट तो गेम होता, तो फुटणारच. आणि अशा पद्धतीने माझ्या तर हातातला बलून फुटला, फक्त ह्या ताई राहिल्या होत्या. तर ह्यांचा बलून फोडण्यासाठी सगळ्याजणी प्रयत्न करत होत्या. जो ह्यांचा बलून आहे तो लास्टला बीच फोडला. बघा त्या बलून वाचवून पळत होत्या. मस्त असा एन्जॉय केला लग्नामध्ये. चला तर गेम झालेला आहे. आता ह्यांचा बलून फोडून घ्यायचा होता, तर आता मी इथून थोडंसं हे केलं आणि नंतर मी यांचा बलून फोडलेला आहे. तिथला शूट काय घेतला नाही, कारण दुसरे जण शूट घेत होते. तर असा हा कार्यक्रम झाला. अजून बरेचसेच गेम होते, पण मी तेवढे सगळे काही शूट केले नव्हते. आता लग्नाला आलोय तर लग्नाचं जी एन्जॉयमेंट होती ती मला घ्यायची होती. प्रत्येक गेम मी शूट करत बसली नाही. तर ह्या दोन छोट्या मुली होत्या, त्यांच्या काकांचं ल काकाचं लग्न होतं. तर बघा त्यांनी छान असा डान्स केलेला आहे. इथं मी तुम्हाला गाणं ऐकवू शकत नाही, कारण गाणं ऐकवलं तर कॉपीराईट क्लेम येतो, त्याच्यामुळं मी इथं गाणं बंद केलेलं आहे. खूप सुंदर असा ह्या दोघींनी डान्स केला. गाणं होतं नव नवलाई माझी लाडाची लाडाची ग, त्याच्यावरती ह्या दोघी छान असा डान्स करत होत्या. तर मी डान्स थोडासा घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. चला तर डान्सचा कार्यक्रम झाला. आता हळदीसाठी बघा आम्ही छान असं तयार झालेलो आहोत, मस्त बिंदी वगैरे लावून तयार झालेलो आहोत. तर आता नवरदेवाला घेऊन, नवरा नवरीला घेऊन खाली हळद लावायला जायचं होतं. तर आता आम्ही थोडंसं फोटो काढले. बघा हळदीचाही यांचा कार्यक्रम झालेला आहे. अकरा साडे अकरा वाजल्या होत्या रात्री हळद लावायला, आणि आता हळद लावून झालेली आहे. दुसऱ्या दिवशी जी आहे ती ह्यांची सकाळी सप्तपदी होती. सकाळी सकाळी सप्तपदी होती नऊ साडेनऊला. बघा छान असं यांचं ह्यात हे तयार होऊन आले होते. शूट काय घ्यायला जमला नाही, कारण फोटोग्राफर होते, त्याच्यामुळे शूट काय करता आला नाही. तर एक दोन फोटो घेतले आणि नंतर आमच्या थोड्या सेल्फी वगैरे व्हायलाच पाहिजे. तर हे जे आहे ते आमचं लग्नाचं लुक आहे. आम्ही लग्नासाठी अशा पद्धतीने तयार झालो आणि सोसायटीतल्या बाकीही मैत्रिणी आल्या, तर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. आणि सगळ्याजणी आल्यानंतर तर करायलाच पाहिजे. हे जे आहे ह्या ज्या आहेत बघा, आता एका ताईच्या मैत्रिणी होत्या, तर त्यांना सांगितलं यूट्यूब चॅनल आहे मैत्रिणीने माझ्या, तर त्या म्हटल्या मग आमच्याबरोबर फोटो वगैरे काढा. आम्ही फोटो काढले आणि बघा थोडासा डान्स केलेला आहे, तो मी तुम्हाला इथं दाखवते. मला काय डान्स करता येत नाही, पण थोडासा जो केला होता मैत्रिणींच्या आग्रहाखातीर तर तो मी थोडासा शूट केलेला होता, तो इथं टाकत होते. वरमाई जी आहे तीही कधी डान्स करत नाही, पण मैत्रिणींनी मिळून थोडंसं फक्त हात वगैरे हलवण्यासाठी त्यांना घेतलं होतं. तर बघा छान वाटतं असं वातावरण असल्यावर आणि मैत्रीमध्ये तर सगळंच चालतं. तर बाकीच्या ज्या होत्या त्या छान डान्स करत होत्या, मला काय तेवढा डान्स येत नाही, तर थोडासा त्यांच्या आग्रहाखातीर मी पण केला होता. बघा छान असा डान्स चालला होता. मुलाच्या मावशीला वगैरे पण घेतलं होतं डान्स कराय. आम्ही त्या साईडला पहिल्यांदाच गेलो होतो लग्नासाठी खास त्यांच्या. त्या सगळे खूप छान अशी काळजी घेत होते. आणि बघा यांच्याकडे तर लग्नामध्ये नाचत नाहीत, पण आम्ही सगळ्या मैत्रिणींना आग्रह केल्यामुळं त्या ताई पण नाचल्या आणि कार्यक्रमात थोडीशी मजा मस्ती केली. बघा फोटोग्राफर सांगत होता आणखी नाचा, व्हिडिओ करायच्यात, त्याच्यामुळं थोडंसं हे करत होतो. चला तर तुम्हाला कसा वाटला डान्स नक्की कमेंट करून सांगा. आता जे आहे ते फायनली वरती जाऊन लग्न लागलेलं आहे. बघा लग्न पूर्ण लागलेलं आहे, आता फटाकडे वगैरे वाजल्यात, म्हणून म्हटलं थोडासा लास्टला शूट घ्यावा. लग्नाच्या वेळेसचा शूट काय घेतला नाही, कारण मंगलाष्टिका वगैरे होतोपर्यंत आम्ही आमचं जे कामासाठी आलतो खास अक्षदासाठी ते केलं. बघा लग्न लागलेलं आहे आणि म्हणून मी थोडेसे हॉलचं पण व्हिडिओ शूट केला होता मैत्रिणींचा माझा. बघा खूप असे लोक होते लग्नात. तर लग्न फायनली झालेलं आहे. आता जे आहे ते मी हे फक्त हॉलमधलं शूटिंग घेतलेलं आहे. आता आम्ही नवरा नवरी बरोबर जाऊन वरती फोटो काढणार होतो. बघा छान असे फोटो काढायचे चालले होते नवरा नवर बरोबर, आणि सगळ्यांना एक साथच काढायचे होते, वेगवेगळे काढायचे नव्हते. वेगवेगळे तर काढले, पण एक साथ बसून सगळ्यांना सोसायटीतला फोटो काढायचा होता. तर खूप जणी होतो, कोणी खाली बसलं आणि कोणी उभं राहिलं. अशा पद्धतीने आम्ही फोटोशूट केला, कारण ह्या आठवणी खूप दिवस टिकून राहतात म्हणून. चला मला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. छोटीशी आता जे आम्ही फोटोशूट केला होता त्याची क्लिप लावलेले आहेत पुढं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.